फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादास खान आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या हवेची प्रणाली जी काय आहे, ते कमी दाबाचे क्षेत्र आहे, ते काही दिवस कुठे जाणार आहे आणि कुठे राहणार आहे, परत एकदा कमी दाबाचे क्षेत्र होईल का, ते तयार झालेलं परत केव्हा तयार होईल हे थोडासा आढावा घेऊया. सध्या जे वातावरण तयार झालेलं होतं सिस्टीम, ते फैजाबाद, काठमांडू या दिशेला हिमालयाच्या पायथ्याशी दिसून येत आहे. त्यामुळे राज्यात त्याचा काय परिणाम दिसत नाही. प्रत्यक्ष वादळाचा परिणाम नाही दिसला नसला तरी पण इथे विदर्भ पट्ट्यातून एक द्रोणीय स्थिती होत आहे हवेची, त्यामुळे पावसाची शक्यता थोडीशी बनत चाललेली आहे. तरी पण हवेची प्रणाली कशी पा होते बघूया. इथे कमी दाबाचे क्षेत्र जे आहे संपूर्णतः एक सहा सात तारखेपर्यंत संपूर्ण विरून जाईल आणि त्याचा राहिलेला अंश जो आहे तो खाली धनबाद, ढाका या दिशेने खाली येणार व तिथंच तो विरून जाण्याची शक्यता आहे. तिथून पुढे सात आठ तारखेला पाहायला गेलं तर एक साधारण आणि कमी दाबाचे क्षेत्र भुवनेश्वर साईडला साधारण तयार होईल आणि तिथे चक्राकार स्थितीचा रूप धारण करेल, पण ते तिथल्या तिथं मर्यादित असणार आहे. ते काय आपल्याला आपल्या राज्याला किंवा कशाला तिथला धोका वगैरे नाही आहे. त्यामुळं कोरडे वारे प्रवाहित होण्याची शक्यता आहे. म्हणजे उत्तरेकडे थंडगार वारे म्हणतो आपण, तसे याची शक्यतासुद्धा दिसत आहे. तिथून विशाखापट्टणममध्ये ते तयार झालेलं कमी दाब क्षेत्र ते साधारणतः त्याचा विस्तार कर्नाटका भागातून, तेलंगणा, कर्नाटक, मंगलोर ह्या भागातूनच, दक्षिण भागातूनच थोडा थोडा दिसत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या राज्यावर दिसत नाही. परिणामी कोरडे वारे वाहण्याची शक्यता आहे, म्हणजे थंड येण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. कर्नाटक भागातूनच कमी कमी दाबाचं क्षेत्र परत एकदा अकरा तारखेच्या पुढे तयार होणार आहे आणि जर पाऊस तर तयार झाला तर त्याच भागात तयार होण्याची शक्यतासुद्धा दिसत आहे. त्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये नवीन निर्मिती होण्यास सुरुवात होणार आहे आणि तो टायमिंग म्हणजे साधारण सोळा सतराच्या आसपास पुढे तयार होणार आहे. सध्याला विशाखापट्टणम, बंगलोर ह्या भागातूनच बारा चौदा तारखेपर्यंत तिथेच कमी दाबाचं क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. हलकासा कमी दाब म्हणतोय आपण, म्हणजे जागोजागी स्थानिक वातावरण बनून पावसाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. पण सोळा सतरा तारखेच्या पुढे हे दक्षिण दिशेला कमी दाबाचं क्षेत्र होईल असं दिसून येत आहे. सतरा अठरा सोळा सतराच्या अठरा तारखेच्या पुढे एकंदरीत कोरडे वाऱ्याचे वारे वाहण्याची शक्यता जास्त उत्तर भागातून दिसत आहे. दक्षिण भागातून ढगाळ हवामान. ह्या चोवीस तासात किंवा तिथून एक पाच सहा दिवस वातावरण कसं राहील त्याचा अंदाज घेऊया. चोवीस तासात पाहायला गेलं तर साधारण आपल्या राज्यामध्ये विदर्भ साईडला गोंदिया, ना चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती, भुसावळ हा जो भाग आहे ह्या भागातून, तसेच इकडे छत्तीसगड ह्या साईडला, परत दक्षिणेकडे तेलंगणा वगैरे परिसर आहे त्या साईडला आणि नांदेड, लातूर, लोणार, अकोला, बीडपर्यंत म्हणजे सोलापूरपर्यंत, अकलूजपर्यंत गडगडाट पाऊस होण्याची शक्यता दिसून येत आहे. ते पण मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. सांगली जिल्ह्यातसुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता दिसून येत आहे. चोवीस तासामध्ये हलक्याच्या स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. विजापूर, सांगली पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. आणि तो कोकणपट्टी भागात पाहायला गेलं तर रत्नागिरीपर्यंत हलक्याशा पावसाची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूर, पुणे ह्या पट्ट्यात हलक्याच्या स्थानिक वातावरण बनून पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे. दापोली, पुणे, अहमदनगर तसंच नाशिक, मालेगाव ह्याही भागात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. <clears throat> नंदुरबारपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. जळगाव, अकोलापर्यंत म्हणजे ह्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस गडगडाटी स्थानिक वातावरण बनेल. जागोजागी पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र काही नसणार आहे. पण हा चोवीस ते चोवीस तासामध्ये हा फरक दिसून येत आहे. एकंदरीत विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासात ह्याच भागात पावसाची शक्यता आहे. फक्त मध्य महाराष्ट्रात हलक्या मध्यम पावसाची शक्यता वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. आणि कोकणपट्टीत पावसाची शक्यता परत थोडीशी वाढलेली शे दिसून येत आहे. आणि मराठवाडा आणि <clears throat> विदर्भामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता दाखवत आहे मॉडेल. त्यानंतर या आठवड्यात पाहायला गेलं तर विदर्भ मराठवाडा परिसरामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, सोलापूर, सांगलीपर्यंत पावसाची शक्यता वाढते. आणि तिथून सरळ दक्षिणेकडे पाहायला गेलं तर तेलंगणा परिसर किंवा छत्तीसगडचा दक्षिण साईड पावसाचा जोर वाढणार आहे.
जिथे कमी दाबात क्षेत्र तळाशी म्हणजे तयार होणार होतं त्या ठिकाणी पावसाचा जोर दिसून येत आहे. राज्यात पाहायला गेलं तर सांगली, सोलापूर, सातारा आणि इकडे गोवा ते रत्नागिरीपर्यंत दापोली साईड ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता स्थानिक वातावरण बनवून पडण्याची दिसत आहे. आणि विदर्भ पट्ट्यातसुद्धा जोरदार पाऊस पडायची शक्यता वाढत चाललेली आहे. असेच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करत चला आणि शेअर करत चला. उर्वरित राज्यामध्ये हलक्याशा पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि हलक्यामध्ये पाऊस सर्वत्र वातावरण तयार होणार असे मॉडेल दाखवत आहे. तरी पण हा लांबचा पल्ला आहे, चोवीस तासाचा अंदाज रोजच्या रोज बघत चला. धन्यवाद.